कल रात इंडिया ने पाकिस्तान के ऊपर चौबीस मिसाइल हमले किए हैं और हैरानगी की बात यह है कि तकरीबन सारे मिसाइल अपने टारगेट के ऊपर जाके लगे। इंडिया ने जो टारगेट सेट किया हुआ था, इंडिया ने वो टारगेट अचीव किया। और इससे बढ़ के हैरानगी की बात यह है कि पाकिस्तान का दिफाई निज़ाम, हमारा डिफेंस सिस्टम एक भी मिसाइल को इंटरसेप्ट नहीं कर सका, एक भी मिसाइल को हम रोक नहीं सके, सारे हमले हम रोकने में नाकाम रहे। एग्जैक्ट जो इंडिया ने टारगेट अचीव करना था वो अचीव किया है। वो जो कहते हैं ना कि इंडिया ने घुस के मारना था, इंडिया ने वाकई घुस के मारा और हम उसके मिसाइलों को रोक नहीं सके, ये हकीकत है। अब इसको आप ये मत कहें कि जी आप इंडिया की तारीफ कर रहे हैं, ये कर रहे हैं, वो कर रहे हैं। भाई जो हकीकत है वो हकीकत है। आप सुनते आ रहे हैं कि ईरान दो सौ मिसाइल फायर करता है, चार सौ मिसाइल फायर करता है, हजार मिसाइल फायर करता है और इसराइल के अंदर जाके एक आध ही गिरता है, बाकी सारे के सारे इसराइल इंटरसेप्ट कर लेता है। ऐसा मजबूत दिफाई निजाम है इसराइल का। लेकिन हमारे पास देख लो, चौबीस मिसाइल छोड़े हैं इंडिया ने और एक भी नहीं हम रोक सके। और हैरानगी की बात यह कि अभी इंडिया ने किसी फौजी तनसीबात को निशाना नहीं बनाया। अभी इंडिया ने हमारे किसी छावनी के ऊपर, कैंट के ऊपर या किसी ऐसी हसास जगह के ऊपर अटैक नहीं किया। यही चौबीस के चौबीस मिसाइल अगर हमारे किसी हसास जगह के ऊपर टारगेट किए जाते तो अब तक तो प्रोग्राम बढ़ चुका होना था। यही अगर जी एच क्यू के ऊपर फेंका गया होता तो प्रोग्राम बढ़ चुका होता, या यही किसी और हसास जगह के ऊपर मिसाइल गिराए जाते तो किसने रोकने थे? हम तो रोक ही नहीं सके भाई, एक भी मिसाइल नहीं हम रोक सके। दूसरी अफवाहें ये फैलाई जा रही थी सारी रात को, पाकिस्तानी मीडिया लगा हुआ था, सोशल मीडिया के ऊपर तमाम बूट पॉलिशें लगे हुए थे, वो पाकिस्तान ने इंडिया के जहाज गिरा दिए हैं। वो सारी पिक्चर्स मैंने देखी, कोई आठ महीने पुरानी है, कोई तीन साल पुरानी है। हमने इंडिया का वो जी जनरल हेडक्वार्टर गिरा दिया, पता नहीं क्या गिरा दिया। वो मैंने सर्च किया, वो भी फेक।
तर मंडळी, अशा पद्धतीनं पाकिस्तानी नागरिकच आता पाकिस्तानची खिल्ली उडवत आहेत. ते म्हणतात की आम्हाला एकही हल्ला परतावून लावता आला नाही. भारताने चोवीस मिसाईल्स डागल्या आणि त्या चोवीसच्या चोवीस हिट झाल्या. आम्ही केलेला एकही हल्ला भारताने आपल्यावर घेतला नाही आणि तो हल्ला परतवून लावला. भारताच्या डिफेन्स सिस्टमने या पाकिस्तानच्या सगळ्या मिसाईल्स नेस्तनाबूद करून टाकलेल्या आहेत. पण भारताने केलेल्या चोवीस मिसाईलचा वार पाकिस्तानला रोखता आलेला नाही आहे. शिवाय पाकिस्तान वेगवेगळ्या पद्धतीनं प्रोपोगंडा करत आहे, वेगवेगळे जुने व्हिडिओज दाखवत आहे, काही महिन्यांपूर्वीचे व्हिडिओज दाखवत आहे, काही वर्षांपूर्वीचे व्हिडिओज दाखवत आहे आणि दावा करत आहे की आम्ही भारताच्या या मिसाईल्स किंवा भारताचे हे विमानं पाडलेत म्हणून. परंतु हे सगळं खोटं आहे, हे खुद्द एक पाकिस्तानी युवक सांगतोय. मंडळी, इराणकडून क्षेपणास्त्र हल्ले असोत किंवा हमासने रॉकेट डागलेले असतील किंवा हुती बंडखोरांचे ड्रोन असतील, इस्रायली हवाई क्षेत्रात ते प्रवेश करताच या स्वयंचलित संरक्षण प्रणालीच्या मदतीने त्यांना हवेतच नष्ट केलं जातं आणि तशीच यंत्रणा भारताकडे देखील आहे. युद्धपरिस्थितीत कोणत्याही देशाच्या हवाई संरक्षण यंत्रणेला अत्यंत महत्त्वाचं असतं ते म्हणजे संरक्षण प्रणालीमध्ये क्षेपणास्त्राविरोधात आणि त्या यंत्रणेसोबत रडार आणि इतर उपकरणांचा समावेश करणं, जे आक्रमण करणाऱ्या विमानांचा शोध घेतात आणि त्यावर लक्ष ठेवतात. भारताने बुधवारी सात मेच्या मध्यरात्री ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकिस्तान प्रशासित पाकिस्तान प्रशासित काश्मीरमधील अनेक ठिकाणांवर हल्ले केले. भारताचं म्हणणं आहे की त्यांचं लक्ष कट्टरवाद्यांचे अड्डे होते. पहलगाममध्ये सव्वीस पर्यटकांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आल्याचं भारताचं म्हणणं आहे. पाकिस्तानी लष्कराच्या मते सहा मे रोजी रात्री एक पाच ते एक तीस पर्यंत चाललेल्या या ऑपरेशनमध्ये पाकिस्तान आणि पाकिस्तान प्रशासित काश्मीरमधील मशिदी आणि नागरिकांना लक्ष्य करण्यात आलं, तर भारताने केवळ दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य केल्याचं समोर आलेलं आहे. पाकिस्तानच्या भूमीवर भारताकडून क्षेपणास्त्र पाडण्याची ही पहिलीच वेळ नाही आहे. दोन मार्च दोन हजार बावीसमध्ये भारताचे ब्रह्मोस क्षेपणास्त्र पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील मिया चन्नू शहराजवळ पडला होता, परंतु यात कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. हे क्षेपणास्त्र चुकून पाकिस्तानच्या दिशेने डागलं गेलं होतं, असं एका निवेदन त्यावेळी भारताकडून करण्यात आलेलं होतं. मंडळी, दोन हजार एकोणावीस पासून दोन्ही देशांनी नवीन संरक्षण उपकरणं खरेदी केलेली आहेत. यासाठी भारताचं उदाहरण देता येईल की भारतीय हवाई दलाकडे आता फ्रेंच बनावटीचं थर्टी सिक्स राफेल हे लढाऊ विमान आहे. भारताच्या ताज्या हल्ल्याचा बदला म्हणून दोन राफेल विमानं पाडल्याचं पाकिस्तानी लष्कराचा दावा आहे. मात्र भारताने अद्याप यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. दरम्यान लंडन येथील इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ स्ट्रॅटेजिक स्टडीजनुसार याच काळात पाकिस्तानने चीनकडून किमान वीस आधुनिक जे टेन ही लढाऊ विमाने खरेदी केलेली आहेत, जी पी एल पंधरा या क्षेपणास्त्रांनी सज्ज आहेत. तर Pakistan air defence system missile intercept करू शकते का? त्यांनी म्हटलंय की पाकिस्तानने आपल्या डिफेन्स सिस्टीममध्ये अनेक प्रणालींचा समावेश केला, ज्यामध्ये चीन निर्मित H Q one six F E संरक्षण प्रणाली आहे, जी पाकिस्तानला आधुनिक संरक्षण प्रणालीची क्षमता प्रदान करते. जमिनीवरून जमिनीवर मारा करणारी क्षेपणास्त्र क्रूज आणि युद्धनौकांमधील ते प्रभावी शस्त्र म्हणून वापरले जातात. तर अशा पद्धतीनं ह्या संपूर्ण हल्ल्यावरती पाकिस्तानी नागरिकानेच हा मोठा खुलासा आपल्यासमोर केलेला आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.